स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या लाभाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नांदेड जिल्ह्यातील रहिवासी श्रीमती यमुनाबाई मारुतराव कुढे यांनी स्वातंत्र्य सैनिक पतीच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या शासकीय लाभाविषयी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करून देखील त्यांना आजपर्यंत लाभ मिळालेला नाही.
माझं नाव यमुनाबाई मारुती कुरोदे. मला हे देश काहीच भेटले नाही. माझे लेकर लहान लहान होते तेव्हापासून मला मग कोणतंच सरकारने काही दिलं नाही. त्यांनी मागणी मागायली सरकारला, लेकराला नोकरी तरी द्या, नाहीतर कोणती जागा द्या, नाहीतर घर द्या, शेत द्या, नाहीतर पेट्रोल पंपाचं काही लायसन द्या. कशात तरी मागणी नसते, पोराकरता मागायला. हे काही मला सरकार जाऊ देईना आला पुढे, सरकार पुढे चालले तर पुढचे माणसं मला पलीकडे जाऊ देईना आले. तर मी असे किती दिवस झाले भन भन हिंडायले. लेकरं बाळ मी मोठे केले, भांडे घासून नोकरी करून बाहेरची मोलमजुरी करून मी खाल्लेली आहे. आता मला सही नाही ना झालं. सरकारला मी मागे मागितले तर मला सरकारने काही मागणी पूर्ण केली नाही, म्हणून मी आत्महत्या. त्यांना तीन गोळ्या लागलेल्या आहेत त्यांना.
सरकारला माझ्या आईनं एक नाही नोटीस हे दिली, अर्जी दिली की एक नाही आम्हाला शेती, पेट्रोल पंप, नाहीतर एक नाही एखादा घर स्वतंत्र सैनिकाला, या समजा की नाही नोकरी.
आता शेत
तर सरकारनं आमची कोणतीच मान्यता मानली नाही. बत्तीस वर्षापासून आमचे पिताजी वारलेले आहेत एकोणीसशे त्र्याण्णव पासून.
लागले
त्या टायमापासून आम्हाला गव्हर्नमेंटचा अजून कोणाच याचा लाभ भेटला नाही.
भेटलं
त्याच्यामुळे म्हणजे आहे कंटाळून आत्मदहन करायला आहे की नाही चालते.
कधी
शहीद ओले वारले होते, तीन गोळ्या लागल्या होत्या माझ्या पिताजीला.
कुठल्या फोर्स मध्ये?
इंदिरा इंदिरा गांधीजीनं इंदिरा गांधीचे बॉडीगार्ड बी राहिलेले आहेत. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांना ताम्रपत्र नाही की नाही सन्मान दिलेला आहे.
केलेलं
मागणी सरकारला एकच आहे की की नाही बाबा आम्हाला शेती, नाही तर आम्हाला एखादा स्वतंत्र सैनिकाला प्लाट, नाहीतर की नाही आम्हाला पेट्रोल पंपचं लायसन आहे तर नोकरी, यापैकी कोणती बी मागणी केली तर आम्हाला मंजूर आहे.
शेती मंदिर
स्वतंत्र सैनिक प्लाट म्हणलं तर की नाही पौर्णिमा नगरला कमस कम एकशे ऐंशी प्लाट आहेत, त्याच्यापैकी दहा स्वतंत्र सैनिक नाही तिथं. मग एकशे सत्तर स्वतंत्र सैनिक कुठे गेले? आणि स्वतंत्र सैनिक नगर म्हणून की नाही पौर्णिमा नगर टुलला तिथं नकाशा एकशे ऐंशी प्लाटाचा आणि एक प्लाट आम्हाला नाही.
एकाला बी नाही
मोठे मोठे उद्योगपती आहेत तिथं, मग स्वतंत्र सैनिक गेले कुठं? आम्हाला द्या ना काही ना काही. नाही, फक्त स्वतंत्र सैनिकाचा एकच आम्हाला लाभ आहे की आईला एक नाही ट्रेन मध्ये एसी आहे, आईसोबत एक जाणार आणि थोडीशी आईला अर्धी पगार आणि ती पुरी पगार करणार आहे.
भेटले नाही, कोणतेच नाही. आम्ही
दिल्लीनं लेटर दिलं पुरी पगार करा, यांचं की नाही हे करा, काय म्हणतात त्यांचा अर्ज घ्या आणि वरी दाखल करा मंडळ अधिकारीला.
एक केलं
म्हणलं तर म्हणले होते. तीन वर्षापासून आहे की आम्ही तहसीलच्या चक्रा मारायला, मंडळ अधिकाऱ्याने वरी आहे की नाही तहसीलला अर्ज दिला नाही.
म्हणलं तर आईचं लग्न केव्हा झालं असं जे पाच म- जणांचं आहे की नाही म्हाताऱ्या माणसाचं एक हे द्या म्हणलं होता रिपोर्ट. आणि वरी दिल्लीनं म्हणलं होता हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये टाका, आम्ही तुम्हाला पगार आईच्या नावानं करून देतो. माझ्या पिताजीला दोन संतान होते. तर अजून ते चार वर्ष झालं, पाच वर्ष झालं तहसीलच्या चकरा मारायला. आता जेव्हा आई आत्मदानला आली तेव्हा मंडळ काही अधिकारी आमच्या घरी आला नोटीस द्यायला. हेच निवेदन तेच होतं की आमचं काहीतरी बघा, नाही तर आम्ही इथून तर हलणारच नाही आणि मी आत्मदान केल्याशिवाय उठणार बी नाही. मान्यता झाली आमची मागणी तर मग तुमच्या समोरच आम्ही इकडे मान्य करूया, नाही झाली तर आम्ही निघून जाऊया.